नमस्कार श्रोते हो, कसे आहात आपण? I hope आपण एकदम मजेत असाल. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा झालेले आहे, परंतु या व्हिडिओमध्ये अशा विषयी माहिती पाहणार आहोत की ज्या व्यक्तींना अद्यापही पैसे मिळाले नाही, DBT link आहे, आधार कार्ड देखील लिंक आहे, तसेच पॅन कार्ड लिंक आहे, मोबाईल नंबर लिंक आहे, सर्व ओके आहे, परंतु खात्यात पैसे आले नाहीत तर काय करावे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचं कारण असं आहे की येणारे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, चला तर वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, Sanjay Gandhi niraadhaar Yojana या योजनेअंतर्गत अनेक लाभार्थी आहेत जे आपल्याशी जोडलेले आहेत आणि दररोज हजारो प्रश्न आमच्याकडे येत असतात. श्रोते हो, आपल्यापैकी बरेच श्रोता असे आहेत की जे दररोज फोन करून आम्हाला प्रश्न विचारतात, परंतु अशी चूक करू नका. याने काय होतं तर इतरांना देखील इतरांच्या समस्या सोडवणं देखील कठीण होतं. त्यामुळे तुम्ही वारंवार एकच एक प्रश्न आम्हाला विचारू नका फोनच्या माध्यमातून. तुम्हाला विचारायचं असेल तर कमेंट करून विचारू शकता. ठीक आहे, आता बघा, बऱ्याच लोकांचा हा प्रश्न येतो नेहमी की सर DBT link आहे, आधार कार्ड लिंक आहे, KYC आहे, सर्व ओके आहे, पण पैसे नाही, तर यामागे काय कारण असावं? तर श्रोते हो, तुम्ही एक छोटंसं काम करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एका यूट्यूब चॅनलची लिंक दिसेल, त्याला देखील सबस्क्राईब करा, कारण यापुढे त्यावरती व्हिडिओ तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक आणि टेलिग्राम याची देखील लिंक तुम्हाला दिसेल, त्याला देखील सबस्क्राईब करा, म्हणजे जॉईन करा. ठीक आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या मनातील प्रश्न आमच्यापर्यंत थेट पोहोचवू शकता. तर बघा, DBT okay आहे, आधार कार्ड लिंक आहे, पॅन कार्ड लिंक आहे, KYC केलेली आहे, तरी देखील पैसे जमा झाले नाही. हेच श्रोता आहेत जे आत्ता व्हिडिओ बघत आहेत, म्हणजे ज्यांना पैसे जमा झाले नाही तेच शेवटपर्यंत बघणार आहेत. त्यामुळे मला माहिती आहे की तुम्हाला पैसे जमा झाले नाही म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणार आहात. जर शेवटपर्यंत बघितला नाही तर कदाचित पैसे देखील जमा होणार नाही, म्हणजे तुम्हाला योग्य ती मदत केली जाणार नाही. ठीक आहे, तर बघा, सर्व ओके असताना पैसे का येत नाही, त्याच्यामागे बरेच कारण आहेत. एक तर पहिलं कारण आहे, तुम्ही जेव्हा योजना चालू केली होती, बरेच श्रोता असे आहेत जे 10 वर्षापासून त्यांची योजना चालू आहे, 15 वर्षापासून चालू आहे, 4 वर्षापासून, 5 वर्षापासून, 20 वर्षापासून देखील चालू आहे. तर तुम्ही जेव्हा योजना चालू केली होती तेव्हा डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन हे कम्प्युटरच्या माध्यमातून केलं जात नव्हतं, म्हणजे हे एखाद्या व्यक्तीच्या माध्यमातून केलं जात होतं, ऑटोमॅटिक सिस्टमच्या माध्यमातून केलं जात होतं का नाही. आता काय झालं, कम्प्युटरच्या माध्यमातून सर्व कागदपत्रांची पडताळणी केली जाते. त्यामुळे काय होतं की तेव्हा जर तुमचं डेट ऑफ बर्थ काहीतरी वेगळं असेल, तुमचं नावाचं स्पेलिंग वेगळं असेल, या गोष्टी तेव्हा चालायच्या, कारण तेव्हा साहेबांनी जर सही केली तर पुढे तुमचा अर्ज जायचा आणि ते तुमचा प्रस्ताव जो आहे तो मंजूर व्हायचा, तुमची योजना आहे की नाही. परंतु आता यामध्ये बदल झाला आहे. आता काय होतं, जर तुमचं आधार कार्डवरती जन्मतारीख चुकीची आहे आणि तुम्ही जेव्हा फॉर्म भरला, जेव्हा योजना चालू झाली तेव्हा ती योजना जर तुमच्या TCनुसार चालू झाली तर तुम्हाला पैसे येण्यास अडचण येते, म्हणजे तुम्हाला पैसे तुमचे थांबवल्या जाते. थांबवल्या कुठे जाते तर तहसील कार्यालयामध्ये, त्यांच्याकडे हा अधिकार महाराष्ट्र शासनाने दिलेला आहे, तर तुमचे पैसे थांबवले जाते. ठीक आहे, आता हे एक कारण असू शकतं. आता दुसरं कारण बघूया. आता हे तुम्हाला माहीत कसं होईल की तुमचं जे आहे तर योजनेमध्ये काय चुकीचं आहे, तुमचे डॉक्युमेंट्स चुकीचे आहे की काय चुकीचे आहे, ही माहिती तुम्हाला कशी मिळेल, तर याविषयी देखील आपण पाहणार आहोत, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. आता दुसरं कारण असं आहे, जेव्हा तुम्ही KYC केली, आधार कार्ड अपडेट केलं आणि या सर्व गोष्टी केल्या, DBT केली लिंक, ठीक आहे. आता तुमच्याकडे जर एकच अकाउंट असेल तर ठीक आहे, परंतु ज्यांच्याकडे दोन अकाउंट आहेत, ज्यांच्याकडे तीन अकाउंट आहेत, तर त्यांच्यासाठी काय? तर बघा काय होतं, बऱ्याचदा आपण काही न करता अकाउंट्स उघडतो, जसं की एअरटेल पेमेंट बँक असेल, जिओ पेमेंट बँक असेल, त्यानंतर पोस्ट पेमेंट बँक असेल, या बँकेची खाती आहे ऑनलाईन उघडल्या जातात. 5-10 मिनटामध्ये तुम्ही आधार कार्डला हे करून तुमचा OTP, PAN card details टाकून डायरेक्टली अकाउंट ओपन करू शकता. तर अशा याच्यामध्ये काय होतं, अशा प्रकरणांमध्ये प्रामुख्याने तर हे लोकं काय करतात, आपला ॲक्सेस घेतात डायरेक्टली. तर बऱ्याच ठिकाणी असं होतं की तुमची DBT जी आहे तर ती त्यामध्ये ॲटोमॅटिकली ॲक्टिवेट केली जाते. जसं इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये जर तुम्ही खातं उघडलं की लगेचच तुमची DBT activate केली जाते. त्यामुळे काय होतं की बरेच श्रोता असे असतात की त्यांना वाटतं की आपण अकाउंट उघडलेलं नाही, परंतु कधीकधी ते ॲटोमॅटिक उघडतात आणि ते लक्षात देखील राहत नाही, म्हणजे त्यांच्या लक्षात देखील राहत नाही. ॲटोमॅटिक म्हणजे तुम्हीच उघडता, असं काही मोबाईल तुमचा उघडत नाही, परंतु ही गोष्ट तुमच्या लक्षात राहत नाही बऱ्याचदा. आणि मग काय होतं की तुमचे पैसे त्या अकाउंटमध्ये यायला सुरुवात होते. कशाचे? निराधारचे. कशामुळे? तुमची DBT activate असल्यामुळे. आणि तुम्ही आम्हाला परत वारंवार प्रश्न विचारता की सर आमचं सर्व ओके आहे तरी देखील पैसे आले नाही. तर बघा श्रोतेहो, असं देखील एक कारण असू शकतं तुम्हाला पैसे न येण्याचं. ठीक आहे, आता नेक्स्ट बघूया आपण पुढची गोष्ट काय आहे.
एखादे कृषी आहे, एखादी शेतकरी आहेत, तर त्यांच्यासाठी काय असतं, शेतकऱ्यांना कर्ज मिळतं. तुम्हाला तर माहिती आहे, कर्जमाफीचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत आता, है की नाही? इकडे तिकडे कर्जमाफी होणार नाही होणार काय, त्याच्यावरती आपण बघूया काय आहे ते पुढे. पण शेतकरी असतात तर त्यांना जवळची लोकं जे काय करतात, कोऑपरेटिव्ह म्हणजेच आपलं सहकारी लोकं काय करतात, गावामध्ये कोणीतरी असतो, एखादा सरपंच असतो किंवा सहकारी सदस्य असतो, ते लोकं काय करतात की नाही नाही तुम्ही आमच्या बँकेमध्ये खातं उघडा, त्याच्यानंतर तुम्हाला शेतकऱ्याची कर्जमाफी होईल, 2% व्याज मिळेल, 4% व्याज मिळेल, व्याज फ्री होईल, अशा गोष्टी सांगतात. मग तुम्ही काय करता, त्या खात्यामध्ये त्या बँकेमध्ये खातं उघडता. ठीक आहे, त्या बँकेमध्ये खातं उघडल्यानंतर तिथे DBT activate होते. बऱ्याच सहकारी बँकेचं, बऱ्याच म्हणजे 95% सहकारी बँकांचं नाव हे UPI सिस्टममध्ये असेल, आधार पेमेंट सिस्टममध्ये असेल, याच्यामध्ये येतच नाही. आम्ही बघितलेलं आहे, बऱ्याच टक्के 95% बँकांचं नाव येत नाही. ठीक आहे, परंतु RBIने त्यांना DBT activate करण्याचा अधिकार दिलेला आहे. DBT activate करण्याचा अधिकार जो आहे तर तो RBIने त्यांना दिलेला आहे. ठीक आहे, तर मग त्यामुळे काय होतं, बऱ्याचदा तुम्ही जेव्हा ते खातं उघडता तुमच्या कृषी लोनसाठी, काय म्हणतात त्याला, शेतकरी कर्जासाठी, है की नाही, तर त्यामध्ये तुमची DBT activate होते ॲटोमॅटिकली. आणि त्यामुळे पण मग काय होतं, लोकांना लक्षात राहत नाही. बरेच आमच्याकडे आता एक केस आलेली ज्यांचा सर्व ओके होतं, एकदम पूर्ण ओके असताना देखील त्यांना पैसे यायचे नाही. मग आम्ही बरीच चौकशी केली आणि त्याच्यानंतर आम्हाला लक्षात आलं की नाही बाबा, यांचं असं असं आहे आणि यांनी 10 वर्षापूर्वी शेतीवरती लोन काढण्यासाठी एका कोऑपरेटिव्ह जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये खातं उघडलं होतं आणि त्यांचं ते आता ॲक्टिवेट आहे, DBT activate आहे. ते कधी चेक केलं आम्ही, सर्व झाल्यानंतर. म्हणजे त्यांनी सांगितलेलं ते DBT तर दुसऱ्या बँकेत ॲक्टिवेट झालं होतं. सरकार आपल्याला सांगतं की एकाच बँकेत DBT activate होतं, पण त्यांचं दुसऱ्या बँकेत देखील ते दाखवत होतं. तर आम्हाला वाटायचं यांचं सर्व ओके आहे, यांना पैसे का येत नाही, का येत नाही. तर खूप चौकशी केल्यानंतर असे डिटेल्स मिळाले की त्यांचं DBT 2012मध्ये की तेरामध्ये 2013-14मध्ये DBT त्यांचं मध्यवर्ती बँकेमध्ये, सहकारी बँकेमध्ये त्यांचं DBT activate होतं आणि त्याच्यामुळे त्यांना पैसे त्या बँकेमध्ये जायचे आणि ते अकाउंट देखील मायनसमध्ये गेलेलं होतं. तर बघा, तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला लक्षात येत नाही. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला पैसे येत नसेल तर तुम्ही चेक करा की तुम्ही आधी कुठे थंब देऊन, सोपी आयडिया आहे चेक कसं करायचं, तर तुम्ही थोडं आठवा की कधी आपण कोणत्या बँकेमध्ये थंब दिला आहे का, म्हणजे तो फिंगरप्रिंटने कधी काही काम केलेलं आहे का, किंवा ओपन करताना काही काम केलेलं आहे का फिंगरप्रिंटने. या सर्व गोष्टी तुम्ही एकदा आठवा. आठवत नसेल तर आपले डॉक्युमेंट्स चेक करा, जुनी कागदपत्र, शेतीची कागदपत्र, हे ते, जेणेकरून तुम्ही जर एखाद्या कॉपरेटिव्ह बँकेमध्ये खातं उघडलं असेल तर तुम्हाला माहिती होईल की या बँकेमध्ये आपलं खातं आहे आणि या DBTमध्ये आपले पैसे जमा होत आहे. आता बऱ्याचदा कॉपरेटिव्ह बँकांना तुमच्याकडून बरंच टॅक्सेस वगैरे या त्या गोष्टी घेत असतात. आपल्याला असं वाटतं की नाही आपल्याकडून काही घेत नाही, ते आपल्याला व्याज देतं, हे करतं ते करतं. पण कॉपरेटिव्ह बँक ही सहकारी बँक, लोकांच्या सहकाराने चालणारी बँक असते ना ती, त्याच्यामुळे लोकांच्या सहकारावरती चालते आणि जे आपल्याकडून बरेच पैसे घेण्याचं काम करते. त्याच्यामुळे काय होतं, तुम्हाला बऱ्याचदा अडचणी येत असतात. म्हणजे ते टॅक्सेस घेतं आणि त्याच्यामुळे तुमचं अकाउंट जे आहे ते लॅप्समध्ये जातं, म्हणजे हे होतं, पूर्ण मायनसमध्ये जातं. तर त्यावेळी तुम्हाला येणारे पैसे ते ॲटोमॅटिकली काटून टाकतात. त्याच्यामुळे देखील तुम्हाला DBTच्या माध्यमातून जे पैसे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे. तर हे काही कारणं होती. आता राहिलेली कारणं आपण पुढील व्हिडिओमध्ये निश्चितच बघण्याचा प्रयत्न करूया. परंतु श्रोते हो, मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं होतं की आता चेक कसं करणार तुम्ही, हे सर्व चेक कसं करणार, यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे. हां, तर ते काय काम करायचं आहे याआधी मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण एक हे सांगतो नेहमीप्रमाणे की जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच श्रोते हो, अशीच महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक ऑफिशियल चॅनलची लिंक आहे, त्याला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ त्यावरती टाकण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तसेच व्हॉट्सॲप, फेसबुक, Telegram याला देखील जॉईन करा. याच्यामुळे काय होईल की तुम्ही आमच्याशी थेट प्रश्न विचारू शकता. तुम्ही मोबाईल नंबरवरती असेल, बरेच श्रोता रोज विचारतात हो, बरेच फोन येतात रोज रोज. तर हे जे प्रश्न आहेत तर तुम्ही आमच्याशी विचारू शकता, शेअर करू शकता आणि तुम्हाला आम्ही निश्चित मदत करू. बऱ्याच लोकांना आम्ही फोनवर त्यांच्या अधिकाऱ्यांशी बोलून किंवा मग इतर लोकांशी बोलून, त्यांच्या संबंधित कार्यालयाशी बोलून देखील आम्ही प्रश्न सोडवण्याचं काम करत असतो. बरीच टीम आहे आणि ती दररोज काम करत असते. 4 ते 5 लोकांची टीम आहे आणि ही तुमच्या प्रश्नांवरती काम करत असते. जरी व्हिडिओ माझ्या आवाजामध्ये तुम्हाला बघायला मिळत असेल, ऑडिओ व्हिडिओ, तरी बरीच लोकं काम करतात. त्याच्यामुळे आता माझा आवाज चांगला आहे असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे, त्याच्यामुळे मीच ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्ड करतो. परंतु बाकीच्या जे कामं आहेत तर ती बाकीचे लोकं करण्याचं काम करतात. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ ऑडिओ पाहण्यासाठी जी काही माहिती आहे तर ती पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा, कारण येणारे सर्व व्हिडिओज हे महत्त्वपूर्णच असणार आहेत. दररोज आम्हाला व्हिडिओ टाकावे लागतात हो, कारण बरीच लोकं दररोज प्रश्न विचारतात आणि आम्ही पण परेशान होतो. त्याच्यामुळे त्याच त्याच प्रश्नावरती व्हिडिओ टाकणे हे आमचं कर्तव्य आहे, त्यामुळे आम्ही ते पूर्णपणे करण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. ठीक आहे, मला काहीतरी तुम्हाला सांगायचं होतं. हां, ते कसं ओळखायचं, तर ते ओळखण्यासाठी आता मला वाटतं व्हिडिओ खूप लाँग होतो आहे, मोठा होतो आहे, त्याच्यामुळे एक काम करूया आपण, ते कसं ओळखायचं हे आपण पुढील व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगणार आहोत की त्याविषयी तुम्हाला माहिती कुठे मिळेल आणि काय, याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्येच सांगणार आहोत. त्याच्यामुळे उद्या, परवा किंवा सोमवारी किंवा कधीतरी व्हिडिओ येईलच या विषयावरती, त्याच्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. ठीक आहे, तर I hope की तुम्हाला योग्य माहिती मिळाली असेल. माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांपर्यंत पाठवा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.